मी नितीन तायडे, पिंपरी चिंचवड, पुणा. अजितदादांच्या इथून मला भरपूर सहकार्य झालं. माझ्या कुटुंबाला मला मानसिक संतुलन मिळालं. तसंच दादांचं खूप मनपूर्वक आभार मानतो.
मी रजनी तायडे. हे माझे पती, यांना काही महिन्यापूर्वी ब्रेन हॅमरेज झाला होता. 3 दिवस त्यांचे ऑपरेशन चालू होते. शक्यता नव्हती एवढी, आमच्याकडे पैसे नव्हते की त्यांचा जीव वाचल. अजितदादांना कॉन्टॅक्ट केला, त्याच्यामुळे अजितदादांची 14 लाखाची मदत मिळाली. त्याच्यामुळे माझ्या पतीचा जीव वाचला. अजितदादांचे खूप खूप आभार मानते, धन्यवाद देते. अशीच अपेक्षा ठेवते की सगळ्या गोरगरिबांना मदत मिळावी आणि सगळ्यांची सहानुभूती अजितदादाच्या मागे आहे. सगळ्यांचा गोरगरिबांचा पाठिंबा अजितदादांना मिळावा ही अपेक्षा करते. खूप खूप धन्यवाद अजितदादांना.
आम्ही दुरितांचे सदैव दुःख जाणले.
शिव, शाहू, फुले, आंबेडकर विचारांची नांदी, रुग्णसेवेसाठी अजितदादा सर्वात आधी.
राष्ट्रवादी सारे.